नमस्कार, मुख्यतः महाराष्ट्र शासनाला आपला नमस्कार. तर या ठिकाणी मी हेडिंग दिला की शिक्षण सेवक पद रद्द करा. सध्या आपली ती मोहीम सुरू आहे की शिक्षण सेवक पद हे रद्दच पाहिजे. तर रद्द पाहिजे तर कशा करता रद्द पाहिजे, निर्माण का केलं? पण पहिल्यांदा तर मुद्दा होता की निर्माण कशा करता केलं. आता ही पण एक स्पर्धा परीक्षाच आहे. शिकवणारा वर्ग या ठिकाणी सुशिक्षित आहे आणि चांगला शिक्षित आहे. बाकीच्या देशांमध्ये जर पाहिलं तर शिक्षकाला बाकीच्या लोकांपेक्षा, कलेक्टरपेक्षा सुद्धा जास्त पगार देतात, कारण त्या देशाचं म्हणणं आहे की हा जो वर्ग आहे शिक्षक वर्ग हा देशाला घडवतो. त्याच्या विरुद्ध कंडिशन आपल्या इथं आहे, जो देशाला घडवतो त्याला सगळ्यात खालचा पगार दिलेला आहे. तेवढा पगार खालच्या वर्गातल्या कोणत्याच व्यक्तीला किंवा कोणत्याच नोकरदार वर्गाला नाही. असं शिक्षण सेवक पद या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. तर कशाकरता निर्माण केलं? महाराष्ट्र शासनाकडे पैसे नाहीत, बाकीच्या योजनांसाठी आपण भरपूर खर्च करतो, ही बहीण ती बहीण तो भाऊ हे भाऊ सगळ्यासाठी. मग इथं जो वर्ग शिकवतोय, जो दिवसभर काम करतोय त्याला मात्र पगार द्यायचा नाही आणि बाकीच्यांना दुसऱ्या योजना निर्माण करून आपण आयताच पगार त्या ठिकाणी देत असतो. तर हे असं न होता त्या योजना त्या योजनांचा भार ते पाहत बसतील, परंतु जो वर्ग मेहनत घेतो मग तो शिक्षक असो की दुसरा कोणताही असो त्याला त्याचा मोबदला हा मिळायलाच पाहिजे. बरं, या ठिकाणी शिक्षण सेवक पदाचा जर आपण विचार केला असेल तर सोळा हजार पगार ठेवलेला आहे. मला वाटतं ज्यांनी हे निर्माण केलं त्यांनाच पाहायचं की सोळा हजारामध्ये आपला खरोखर राहणं होतं का? प्रत्येकाला प्रत्येकाच्या गावात नोकरी भेटेल असं तर कंपल्शन नाहीये. म्हणजे त्याला ते सोळा हजार पाच सोळा हजार रुपये घेण्यासाठी दुसऱ्या गावात जावं लागतं. दुसऱ्या गावात गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला भाडं द्या, किराणा वेगळा आणा, एक तर ॲड लवकर नाहीत, इथं परीक्षा देता देता लग्न होऊन पोरं होऊन जातात, तरी आपण काही त्या ठिकाणी लागत नाही, लागल्यानंतर तेवढ्या यात भागत नाही. म्हणजे त्या सोळा हजारामध्ये मिनिमम जेवण खाऊन होतं, थोडाफार राहणं होतं, तब्येत जर सर्दी सुद्धा झाली तर घरून पैसे मागवावं लागतात. मग अशा कंडिशनमध्ये नोकरी कशाला करायचा हा सुद्धा एक प्रश्न येतो. तर मग हे शिक्षण सेवक पद रद्द करून डायरेक्ट जो काही तुमचा पगार असेल तो पगार त्या विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे. असं कोणतीच नोकरी नाही आहे की ज्याच्यामध्ये अर्धा पगार किंवा वन थर्ड पगार दिला जातो. मग या लोकांनाच का करायचं? तर सगळ्यांसाठीच पाहिजे. एम पी एस सीवाला असेल, पी एस आय झालेला असेल किंवा तलाठी सुद्धा झालेला असेल तर त्याचा पहिल्या दिवसापासून पूर्ण पगार सुरू होतो. ती सुद्धा एक नोकरीच आहे, ही सुद्धा एक नोकरीच आहे. त्यामुळे शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे. आणि समजा रद्द होत नसेल तर आपल्याला आंदोलन तर आपलं सुरू आहेच, यूट्यूबवर सुरू आहे, त्यानंतर आपण इन्स्टावर सुद्धा जातोय. आपल्याला फिजिकली कुठंतरी एकत्र व्हावं लागेल. सगळ्या विद्यार्थ्यांना माझी अशी म्हणणं आहे की आपण सगळेजण एकदा एकत्र येऊन आणि शासनाच्या ठिकाणी जाऊन बसणं आपल्याला आवश्यक आहे. नुसतं यूट्यूबवर बोलून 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 हे पद रद्द होणार नाही, काहीतरी कन्फर्म आपल्याला डिसिजन घ्यावं लागेल. तुम्हाला जर वाटत असेल की नाही आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागतं, यूट्यूब सध्या थोडासा सोडा आणि फिजिकली एकत्र या. हे पद रद्द जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला उठायचं नाही. Okay, thank you.